नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत हा येणारा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल. रविवार ते शनिवार पर्यंत तुमची ऊर्जा कशी असेल किंवा काय मार्गदर्शन आहे तुमच्यासाठी. रविवारसाठी कार्ड आहे डेथ, सोमवारसाठी आहे थ्री ऑफ कप, मंगळवारसाठी आहे नाईन ऑफ कप, बुधवारसाठी फोर ऑफ सॉर्ड, गुरुवारसाठी nine of sorry eight of cup, शुक्रवारसाठी wheel of Fortune आणि शनिवारसाठी the Hierophant. Bottom of the डेकचं card आहे एट ऑफ सॉर्ड. हे कार्ड्स काय सांगतायत? बॉटम ऑफ the डेकचं card eight of सॉर्डचं आहे आणि इथे king of pentacle, queen of wand. जिथे कुठे तुम्ही समृद्ध आहात, जिथे तुम्ही आत्मविश्वासाने खूप काही करू शकता, पण तरी सुद्धा त्या बाबतीत अनेक विचारांमुळे, नकारात्मक विचारांमुळे किंवा काही असे विचार जे तुम्हाला बांधून ठेवतायत, त्या एकाच जागी तुम्हाला अडकवून ज्यांनी ठेवलेलं आहे त्या एका स्थितीमध्ये तुम्ही आहात आणि नेमकं तुम्हाला काय होणार आहे हे कळत नाहीये, अशी जी तुमची स्थिती आहे त्या बाबतीत आता पुनर्जन्म होणार आहे तुमचा. डेथचं कार्ड सांगतंय की कशाचा तरी अंत होत आहे, ह्या स्थितीचा अंत होत आहे. कशाचा तरी म्हणण्यापेक्षा ही जी नकारात्मक ऊर्जा आहे जी तुम्हाला बांधून ठेवतेय ती दूर होणार आहे. ज्या गोष्टी तुमच्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण करत होत्या त्या गोष्टींचा अंत होत आहे आणि इथे ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे. सूर्योदय होतोय म्हणजे सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात आकर्षित होते, एक नवा जन्म तुम्हाला मिळतोय आणि समृद्ध जीवन तुम्ही जगणार आहात. इथे हे डाळिंबाचं चित्र आहे, त्याद्वारे समृद्धीला हे दर्शवत आहे. आणि डेथचं हे कार्ड नेहमीच पुनर्जन्माबद्दल सांगतं. एक तुम्हाला नवीन पुनर्जन्म म्हणजे काय, तर तुम्हाला एक नवीन संधी मिळणार आहे नव्या प्रकारे आयुष्य जगण्याची किंवा आपला दृष्टिकोन बदलण्याची. म्हणजे रविवारी काहीतरी असं घडेल ज्यामुळे कशाचा तरी अंत होणार आहे, तुमच्या नकारात्मक स्थितीचा अंत होणार आहे. थ्री ऑफ कपचं कार्ड सोमवारसाठी आलंय. हे सेलिब्रेशनचं कार्ड आहे. इथे तुम्ही समृद्ध होताना दिसताय आणि त्याबद्दल आनंद साजरा करताना तुम्ही दिसत आहात. तुम्ही आनंदी असणार आहात. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर तुमच्या गोष्टी तुम्ही शेअर करणार आहात. काहीतरी विशेष सोमवारी घडणार आहे. मंगळवारचं कार्ड सुद्धा सांगतंय की तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे आणि एक सुखी, समाधानी, शांतपूर्ण आयुष्य तुम्ही जगणार आहात किंवा हा दिवस तुमच्यासाठी खास ठरणार आहे. काहीतरी विशेष होणार आहे या दोन दिवसात, सोमवार आणि मंगळवार. रविवारचा कार्ड सुद्धा हेच सांगतंय की अंत होतोय, म्हणजे ही सुरुवात कदाचित रवि रविवार पासूनच होणार आहे. आणि जे काही तुमच्या आयुष्यात सुख येतंय त्याकरिता तुम्ही ईश्वराला प्रार्थना करताना दिसत आहात.
बुधवारी तुम्ही काहीतरी खास करणार आहात जिथे प्रार्थनेला महत्त्व देताना दिसताय, किंवा असं असू शकतं की तुम्ही काम कामापासून किंवा जी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रस्त करत होती, ज्या चिंता तुम्हाला त्रस्त करत होत्या, त्या चिंता दूर होतील आणि त्या चिंतांमध्ये जो वेळ तुमचा जात होता त्याची जागा तुम्ही ईश्वराला thank you म्हणण्यासाठी द्याल. म्हणजे अनेक वेळा कसं होतं की जर काही गोष्टी होत नसतील तर आपण त्याबद्दल त्या समस्यांवर जास्त विचार करत राहतो आणि त्यामुळेच नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. तर आता येणाऱ्या या दिवसांमध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होतीये आणि तुमची इच्छा पूर्ण होत असल्यामुळेच तुम्ही ईश्वराचे आभार मानत आहात. एट ऑफ कप्सचं हे कार्ड सांगतंय की ज्या गोष्टीचा किंवा ज्या नात्यांशी किंवा ज्या जागेशी तुम्ही जास्त जोडले गेले आहात, जिथे तुमचं खूप प्रेम आहे किंवा खूप अटॅचमेंट आहे, त्या जागेला, त्या माणसांना किंवा त्या नात्याला सोडून तुम्हाला जावं लागत आहे. काहीतरी सोडून तुम्ही निश्चित जात आहात. आणि ह्याच्या पुढे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आहे. हे तुमच्या भाग्यामुळे तुम्हाला प्राप्त होत आहे. येणारा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे. शेवटचं कार्ड आहे द हायरोफंटचं. हे कार्ड इथे ज्यावरून बाकीची कार्ड्स आलेली आहेत त्यावरून असं लक्षात येतंय की कार्ड्स आलेली आहेत त्यावरून असं लक्षात येतंय की काही ना काही धार्मिक कार्य तुम्ही करू शकता किंवा एखादा एखाद्या कार्यक्रमाला जाल. आता आपण पाहू ब्रह्मांडाला काही तुम्हाला मार्गदर्शन करायचं आहे का.
बॉटम ऑफ the डेकचं card आहे टेन ऑफ वँड आणि इथे आहे पेज ऑफ वँड. ही कार्ड सांगतायत की एक नवीन सुरुवात तुम्हाला करायची आहे. जी काही तुमची इच्छा आहे त्याबाबत काही नवीन सुरुवात तुम्हाला करायची आणि त्याकरिता तुम्हाला अनेक गोष्टी एकत्र आणायच्या आहेत. म्हणजे आत्ता तुम्हाला या सगळ्या गोष्टी एकत्र आणायच्या आहेत आणि ह्या आठवड्यात तुम्ही एक नवीन सुरुवात करणार आहात. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.